नमस्कार बाप्पा दादा.
व्यवहार चालू आहे.
हा
दादा, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा.
आपल्या नावावर आलेले. कोणतं गाव तुमचं? अंमळनेर जुनोने तिथून आलेले.
अंमळनेर जुनोने. हा, बदल्यावर जोडी.
त्यांची जोडी बदल्यावर त्यांना 51,000 सांगितले.
हा,
काय नाव दाबा? दाबा
हे आडी सोडा भाऊ, आडी सोडा.
हा,
वसंत धर्मा पाटील.
वसंतन पाटील.
वसंत धर्मा पाटील त्यांची जोडीवर बदला चालू आहे. ही जोडी दादा, ही जोडी पास केलेली आहे.
हा, ही जोडी पास केलेली त्यांनी.
एक हा बरं बोला.
हो, बदल्याचा यार चालू आहे.
हा,
त्यांनी 11,000 केले.
11,000 केलेले.
मागू द्या दादा, आपल्या नावावर आले, वापस नाही.
मागू द्या, कमी मागणार यार होतो.
आणि गिरायकाला वापस करत नाही मी फक्त.
बराबर आहे. हा
आणि ते बी म्हणता शेठ तुम्ही वापस करत नाही म्हणून आलेलो आहे असं.
हा,
पर 45. तुमचं नाव सांगा नाव, तुमचं नाव नाही सांगितलं तुम्ही.
नाव नाव सांगा माऊली.
बापूराव पाटील.
बापूराव पाटील.
पूर्ण पूर्ण नाव सांगा.
बापूराव हिलाल पाटील.
बापूराव हिलाल पाटील, एकच गावाचे आहे ना?
पाटील.
हो
बोला नाना. 45 मागू द्या, कमी मागणार आलेस.
माऊली, तुमची इच्छा आहे तोपर्यंत मागा.
सर्वांचं लक्ष लागलेले. हे तुमचे बी बैल आहे ना, चांगले बैल आहे ना ते बघा हो. कॅमेरा आणून द्या, ते बैल आहे त्यांचे माग.
हा हा हा, हो, ते
गाडीवशी बांधलेले का?
हा बरोबर बरोबर,
गाडीजवळ बांधलेली तिकडं.
मित्रांनो, हे बदलीच्या व्यवहारातील जोडी.
चांगले ना, तुमचे बी बैल खराब नाही ना. त्यांचे बी बैल चांगले आहे, करतात ते. पण त्यांची इच्छा आहे नवं जुनं करायची आणि
दादा
हा,
टेपा द्या,
आपण सर्वांना नवं जुनं करून देतो, काही हिशोब नाही.
बराबर आहे.
ती बी जोडी आपल्या जवळचीच आहे,
टेपा द्या सेठ.
बरोबर.
आपल्या जवळचीच आहे ना. एक वर्ष झालं असेल ना, एक वर्ष झालं दिलेली.
हा,
बरं 41. बरं बोला,
बोला काका.
असं नका बोला, झाडं बोला. 15,000 केलेले दादा त्यांनी.
15,000 केले.
हा बरं 35. तुम्हाला सांगा नाही, तुम्ही काही बोलताच नाही.
असं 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 टेप्या आला ना, टेप्यानं बोला.
नाही नाही, खरंय खरंय. त्यांचं म्हणणं वडील आहे, वडीलच्या मागं आपण आहे.
बर बर.
हा, बरोबर आहे.
वडील जे सांगतील ते पूर्व दिशा आहे आणि आपण व्यवहार करणार आहे.
ते होय. बरोबर. हा,
बरं जाऊ द्या 35. ते म्हणता अपेक्षा संपली आणि मी बी म्हणतो अच्छा अपेक्षा आज सोडून द्या.
अपेक्षा संपली.
बरं 31, बरं 30. हे वापस नाही येत.
शेवट लाकडा झाला.
नाही फरक आहे.
डायरेक्ट बाबांनी जे सांगितलंय, मतलब बाबांनी 5,000 जास्त दिले, त्यांना पकडून चला.
बाबांनी जे सांगितलं ती पूर्व दिशा आहे म्हणतात ते.
हा,
त्यांनी 15 सांगितले, आपण 30 सांगितले.
मागू द्या, कमी
बरोबर.
पण आपण सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, इकडे तिकडे करून घेऊ देणार आहे.
मागणार यावर होतो.
आणि या जोडीचा व्यवहार आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा तुम्ही उभे राहा जागेवर, जोडीला पूर्ण कॅमेरा मारा बघा,
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही.
वासरे बी बघा दादा, क्वालिटीचे वासरे.
काही हरकत नाही. ए अरे इकडे होते ना. हा
हा आपला
सरळ सरळ जर
ए सरळ कर.
जोडी एक नंबर आहे मित्रांनो.
29, 28.
सुद्धा आकडा 21,000 करा.
दादा शुभ आकडा 21 चा करा, 21 वर शुभ आकडा आहे.
माळकरी बाबा आहे आणि ते म्हणता शेठ तुमच्या नावावर आले देऊन टाका आणि आपण देणार आहे. फक्त त्यांनी योग्य ते एक शब्द बोलावं, थोडं
बरोबर.
काही काही नाही, हा पटलाच विषय नाही.
त्यांनी पुढे यावं. नाही सोन्यासाठी अर्धाच्या कांडासाठी लगन मोडणार आहे मग.
नाही
नाही गोरे जाड आहे ना, पातळ नाही ना.
यार यार उघडा झालाय दादा,
नाही, आमचे बी झाडच आहेत
तुमचे बी चांगले,
तुम्ही शिजवलं तुम्हीच का?
हा मग.
तुमचे बी चांगले, तुमचे बी वाईट नाही. पण बघा आता शेवटी कसं असलं सोनाराच्या दुकानावर बी गेलं.
पण ते काय असतं बाजारामध्ये तुमच्या बैलांपेक्षा आमचे जरी भारी बी असले तरी वरून द्यावं लागतं, हे आम्हाला माहित आहे.
बरं ठीक आहे काका, तुम्ही जे म्हणता ते पूर्व दिशा आहे. सोनाराच्या दुकान बी गेलं तर घाटी लागणारच आहे थोडीफार, आहे का नाही?
लागले ना शेठ, 15,000चे गट लागले ना, अजून काय पाहिजे?
हा 15 आणि 30 डबलचा फरक आहे. पण मी त्यांना काय म्हणतो, एक शब्द बोला फक्त.
शब्द बोलायला जागा
फरक काढून घ्या सेठ,
हा
नाही.
काढून घ्या.
फरक काढून घेऊ,
हा.
नाही,
बरं देणार त्यांना. बरं 25.
काहीच नाही.
काका बोला एक शब्द.
जरी सांगितले शेठ तुम्ही 100 रुपये वरतून द्यावं आता 15,000ला तरी
हा
<laughs>
नाही म्हणलं.
अरे बापरे, नाही नाही, असं नाही चालत दादा व्यवहारामध्ये.
100 वर सांगितलं तरी नाही.
नाही, आम्ही दोनच शब्द बोलतो, जास्त आपण मजा घ्यायला येत नाही.
बरं 21, बरं 20 नाही, बरं एक शब्द बोला
नाही, एकदम करेक्ट परफेक्ट.
असं.
दादा व्यवहार करशाल तुम्ही?
हा
धराव काका, द्याव जेवणा दादा तुम्ही.
नाही, हात देणार नाही
माऊली फक्त पटला तर घ्या तुम्ही,
अरे आर आर तुमले बुद्धी.
नाही नाही, शब्दच नाही.
तुम्ही पटला तर घ्या.
नाही नाही
मी काय म्हणतो, हात सजा तुम्ही. अहो हात नाही घेणार ना तुमचा आला.
बरं ठीक आहे, 2 मिनिटं, 2
एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, दोन नाही काका. तुम्ही हात धावा ना हो.
<laughs>
तुम्ही फक्त जेवणा धावा ना तुम्ही फक्त.
नाही नाही नाही, हात देणार नाही. नाही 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 नाही, विषय काय झाला, मी काय म्हणतोय,
मी काय म्हणतोय,
दादा 2 मिनिटं ऐकल्या. कितले मी म्हणत नानणार नाही शे.
असं आहे ना?
हम्म
हा 15 वर देतच नाही म्हणा
हम्म
बरं या 500 वर लिहा, द्या
बी. 2 मिनिटं थांबा हो.
नाही नाही नाही
द्या द्या मोकळा मान खाले.
15 वर नाही म्हणतस त्या, आणि
हम्म.
ए कसं का आपला माणसे कसं?
आपल्या नावावर वापस नाही. गिरेक बी नाही आहे आणि बाजार बी हा मंदीचा आहे आणि आपल्या नावावर
बरोबर आहे, बरोबर आहे.
ए दादा आकडा हा
आल्यावर वापस का रे?
नाही आहे.
अरे इथं घे ना वासर.
हा थांबा थांबा. ए नका ते काय गेले तिकडे हे काढा बाहेर.
हा अकरा ना एक जण
चल चल आप बस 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 आप आप आप
मागवले. हे हे बाबाच्या अंगावर जाईन रे.
तिकडे घ्या हो सर, कारण घराघर फिरून घेणार आहे. बस फिरून उभा राहू दे ना दोघं धरून.
आप आप
बस काका एक शब्द काही बोलता असं?
काहीच नाही शेठ. हा
हम्म
बरं 15च्या वर काही शब्द नाही. हे 500
हम्म.
म्हणजे हो
500 प्रेमाने घेतले.
<laughs>
500 2 मिनिटं कोणीच बोलू नका, हे
हे 500 माझा शब्द आहे.
हा.
बोलून चालून घेतोय. 500 मी अपमान करत नाही, माझ्या नावावर आल्यावर वापस पाठवत नाही.
नाही नाही शेठ, शेठ परफेक्ट आकडा आहे.
मारू ताप नाही मग सोडून देशाल तुम्ही.
हो परफेक्ट.
2 मिनिटं ऐका,
नाही मग काहीच नाही, विषय नाही.
500 साठी यार मोडू नका, ऐकून घ्या.
2 मिनिटं ऐकून घ्या. मागच्या हप्त्याला असंच झालं. मी माझं असं आहे, फक्त 500 रुपये मागून घेतोय.
मी काय 7-12 नावाचा करत नाही का हो?
द्या सेठ, मान्य आहे. द्या, मोकळ्या मनाने द्या.
मारू ताप.
15,500.
बरं ठीक आहे, 500 बी नाही 100 दिले मान्य आहे.
हा.
आपल्या नावावर आल्यावर वापस
चला, खुश आहेत.
नाही.
नाही.
दिल्या घरी
सुखी राहा.
सुखी राहा. दिले. आप आप.
या बाबा, नाव सांगा चला.
माऊली, नाव सांगा, चला.
बाबा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
इकडून या बाबा, तुम्ही तुटी धरून ठेव.
या इकडून.
तू मागं जाय फक्त आणि त्यांना पुढे येऊ दे जागेवर.
हा हो.
बैल नको मागं जाऊ तू जरा.
बाबाला धक्का देत नाही पाहिजे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
दादा मान्य आहे ना?
मान्य हो.
बाबा मान्य आहे ना? दिल्या घरी फक्त त्यांचे बैल घेऊन 15,100 घेतले.
सुखी राहा.
ते म्हणणे वरनी देणारच नाही, एक रुपया बी देणार नाही. शेवटी कमीत कमी 10 मिनिटं व्यवहार चालला, पण आपण बी गिऱ्हाईकाला वापस सोडत नाही.
नाही.
आणि ते काय म्हणता, हा 15,000 आम्हाला दंड आहे. दंड नाही आहे, पण 21 वर झाला असता, पण आपल्या नावावर आल्यावर वापस गिऱ्हाईक एवढ्या लांबून आपल्या नावावर येतं, कमी जास्त फक्त घेणारा हात थांबला पाहिजे, ते गिऱ्हाईकाला वापस करत नाही.
नाही.
काय गिऱ्हाईक थांबलं पाहिजे, वापस करत नाही.
नाही.
मान्य आहे बाबा? मान्य आहे दादा? दिल्या घरी सुखी राहा.
मान्य हो. सुखी राहा.
चला मागं घ्या ते दावे बदलून पुढे आणा. चला.